अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश चव्हाण आपलं Nad gavakadche युट्यूब चॅनलमध्ये सरशाचं स्वागत करतो. आता आपण बिरदवडी या ठिकाणी जे आमदार केसरी bailgada sharyat चालू आहे, टायगर एक मोठा कमबॅक घेऊन आज अ, म्हणजे जवळजवळ आता तीन दिवस झाले मैदानात उतरला आणि एक रेकॉर्ड ब्रेक सेकंद तोड बारी त्याने आज किंवा मागच्या ज्या पहिल्या राऊंडला पळाला त्यावेळेस चांगला पळाला. आता सेमी झाल्यानंतर आता आपण मुलाखत घेतोय. दादा, काय सांगशाल टायगरच्या म्हणजे थोडक्यात मित्रांनो, बैलाचं जर पाहिलं तर एक जवळजवळ दोन वर्ष झाले नुसता संघर्ष चालू आहे. एक घाट चांगला केला का त्या घाटात अजून काहीतरी दुखापत होती, त्या पुढचा घाट परत अजून दोन महिने उभा राहतोय. काय सांगशाल या संघर्षाच्या काळात काय काय कुणी कुणी साथ दिली, कसं कसं केलं नियोजन?
संघर्षाच्या काळात अं, साथ म्हणजे बैलांनीच साथ दिली. बैलांनी व्यवस्थित अं, परत आजारात उठल्याच्या नंतर चांगला पळाला. आता वडगाव कांदळीमध्ये सुद्धा त्याला मागच्या पायाला जखम झालती, सात टाके पडले होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर बैल एक पंधरा वीस दिवस अं, आरामावरतीच होता, वीस पंचवीस दिवस. त्याच्यानंतर अं, परवा दिवशी बैल झोपला तर अकरा सेकंद अठरा मिली बारी झाली, घाटाच्या राजाला राहिली.
हम्म.
आणि ह्याच्या आधी सुद्धा एक दोन ज्या ज्या टॉपच्या यात्रा झाल्या, अवसरे झाली, उर्शे झाले, या ह्या ठिकाणी सुद्धा घाटाच्या राजालाच राहिला बैल.
तर मला एक सांगा नेमकं आता मित्रांनो, एक सुरुवात झाली ही निमगाव दावडील ज्यावेळेस स्विफ्ट गाडी होती तिथून सुरुवात झाली संघर्षाला.
हम्म, हम्म, हम्म.
अं, कसं कसं याच्यातून बाहेर कसे निघाले तुम्ही?
दावडी लिमगावला सुद्धा एक नंबर फायनल झाली, बैलाचं शिंग मोडलं.
हम्म.
त्याच्यानंतर ना परत अं, बरेच घाट बैल चांगला पळाला, एक नंबर फायनल केले, घाटाचा राजा झाली. त्याच्यानंतर परत दुसऱ्या वर्षी दुसरा शिंग मोडलं बैलाचं. त्याच्यानंतर सुद्धा थोडस सुरुवातीला त्रास झाला बैलाला, अं, हे नव्हतं होत शिंगामुळं, अं, जू नव्हतं राहत, त्याच्यामुळं त्रास झाला. त्याच्यानंतर ना परत अं, त्याला ते पळायचे हे झाले, माहिती झाल्याच्या नंतर चांगला पळायला लागला परत.
हम्म, हम्म. आता संघर्ष म्हटलं का टायगरला काही नवीन नाही, पण आता मला एक सांगा, टायगर खरेदी वगैरे कुठून केला होता? कारण काय होतं नवीन प्रेक्षकांना माहित नाही.
टायगर आपण अं, बेडवरनं खरेदी केलता, केदार शेठ इंदुरे यांच्या गाडीतनं खरेदी केलता, मित्रच ते आपले, त्यांच्या गाडीतनं खरेदी केलता एक्क्याऐंशी हजार रुपयाला चार वर्षापूर्वी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता दातात वगैरे कसं आहे काय?
दाता दाता बैल जुळलेला आहे, सहा दात झालेला आहे बैल.
जुळलाय. हम्म, हम्म.
आपण घेतला त्यावेळेस अं, दुसरा झाला आपल्या काल्यावरती.
हम्म, हम्म, हम्म. तर एवढं शिंग वगैरे मोडलं आता ब- म्हणजे काही काही डॉक्टरांचं म्हणणं असं असतं बाबा शिंग हे नाजूक पार्ट आहे आणि एक महत्वाचा पार्ट आहे, काय फरक जाणवला त्याच्याने?
<laughs> नाही, फरक नाही काय जाणवला
हा.
त्याला. त्याचं काय हेच अं, म्हणजे अं, त्याच्या अंगात अं, गरमपणा असल्यामुळं ते नाही काय जाणवलं त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
शिंग म्हणजे शिंगा शिंगाची कनेक्टिव्हिटी डायरेक्ट मेंदूला आहे.
हम्म.
पण त्याला काय अं, त्याच्यातनं तो निघला बाहेर ना, दोन्ही शिंग मोडले तरी बाहेर निघला तो.
त्यामुळे थोडक्यात हम्म, हम्म, हम्म. हा, म्हणजे थोडक्यात आता जर पाहिलं ना मित्रांनो टायगरकडे, एक रागीट बैल किंवा स्वतःचा अंगचा पाळण्याची क्षमता काय असते ती या बैलाकडे बघितल्यानंतर कळतं. कसं रुटीन वगैरे कसं ठेवता तुम्ही टायगरचं आत्ता?
काय रुटीन नाही त्याला, सकाळचं अं, आंबवान खाणे पिणे काय बाकी काय रुटीन नाही त्याचं, जसं रेग्युलरच सगळं त्याचं, रेग्युलरच सगळं हे.
हम्म, हम्म. आता बडवलाय का अंडीलच आहे?
नाही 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 बडवलं नाही बैल, कारण की काय म्हैसूर जात असल्यामुळे नाही बडवला.
हा, हा. हम्म, हम्म.
खिल्लार जातीला जमतं बडवलं तरी, म्हैसूर जातीला एवढं लगेच सूट होत नाही, त्याच्यामुळे नाही बडवला.
काय सांगशाल टायगर बद्दल, काय सांगशाल? किंवा ज्यावेळेस या अडचणी आल्या त्यातून उभं राहिला, तुम्ही म्हणता टायगरनेच उभं केले, पण अं, त्याच्यात काय काय बदल होत गेले, काय सांगशाल त्याबद्दल?
<laughs> त्याच्यात बदल म्हणजे काही अडचणी आल्यास पण त्यांनी त्याच्यातनं तो चार वर्षापूर्वी सुद्धा घाटाच्या राजाला राहायचा, म्हणजे आज सुद्धा तो घाटाच्या राजाला आहे.
हम्म.
म्हणजे चार वर्ष बैल कंटिन्यू घाटाचा राजा, एक नंबर फायनल, दोन नंबर फायनल नंबरातच आहे.
हम्म.
एवढा संघर्ष योद्धा असतं, म्हणजे एवढी त्याला दुखापत असताना सुद्धा तो माग नाही हटला.
हम्म, हम्म. हे संघर्ष किंवा हे दुखापती होण्याचं कारण तो स्वतः असं वाटतंय कधी?
स्वतः स्वतः तो स्वतःच त्याला त्याच्या जीवाची पर्वा नाही
हा हा हा. त्याच्या डोक्यात एवढंच आहे की मालकाचं नाव एक नंबरला राहिलं पाहिजे, भले बाकी काही हो, नाही का?
की
आता फिटनेस जर पाहिला ना एकदम एखाद्या पैलवानासारखा आहे.
हा फिटनेस आहे ना त्याला.
बरंच त्याच्या म्हणजे चमक जी शरीरावरती, काय नेमकं काय रतिबात वगैरे काय देता तुम्ही?
नाही, रतिबाचं काहीच नाही, तो पहिल्यापासून जसंच आहे.
हम्म.
म्हणजे ज्यावेळेस त्याला सुरुवातीला आहे ना आम्ही दूध अंडी भरपूर, म्हणजे रतीब म्हणजे तुम्हाला सांगू त्याला दोन टँकर दूध पाजलं असेल आतापर्यंत आम्ही.
बापरे.
<laughs> दोन टँकर दूध प्यायला असेल तो, आणि एक मोठी अशी ट्रक भरून अंडी घालली असतील त्यांनी.
<laughs> म्हणजे थोडक्यात ते रतिबावर जास्त फोकस आहे म्हणा, नाही का तुमचं?
<laughs> सुरुवातीला ते, आता ते बंद केले कारण का तुलाही मारायला लागलाय म्हणून बंद केले, पहिलं मारत नव्हता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. संघर्ष किंवा आता टायगर झालं समजा, आता तुम्ही म्हणता वडगाव कांदळीला काहीतरी लागलं त्याला एक्स वाय झेड, तर हे बैल परत रुटीनला आणलाय तुम्ही, तुम्हाला माहिती आहे टायगर एवढा पळणार आहे, पण समोरचा किंवा तुम्ही एखाद्याकडे बैल मागताय त्याला माहित नसते बाबा टायगर एवढा पळू शकतो किंवा काय, ह्याच्यातून काय अनुभव किंवा लोकांनी किती सहकार्य केलं?
हम्म हम्म. हा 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 हा. नाही, काय झालं, लोकांनी सहकार्य केलं आणि सगळे मित्रमंडळी चांगली असल्यामुळं कोणी अं, हे नाही म्हणजे त्रास नाही झाला आपल्याला.
हम्म. हा, हा, हा.
सगळ्यांनी बैल दिला, सगळ्यांचं मोलाचं सहकार्य.
आता झोपायला वगैरे कोण असतं टायगरला काय?
टायगर जो पहिला पप्पू ठाकूर आणि आमचे बाळाशेठ ओमकार हे दोघ जण झोपी देत.
हम्म. दोघच. हम्म, हम्म, हम्म. तर आजच्या म्हणजे बारीकडे येईन मी.
हा, हा, हा.
चिक्या मित्रांनो, चिक्या अजून एक आहे मोठा चिक्या, रावशेठ वाकचौरे यांचा, त्यांचा हा छोटा छो-, छोटा चिक्या आहे, त्याच्याबरोबर टायगर पळाला. तर वासरू घालायचं तर काय नियोजन कसं केलं होतं आजचं नियोजन?
वासरात लय दमक आहे, वासरू अकरा बारा महिन्याचंच वासरू आहे आणि एवढी धमक आहे त्याच्यात पळण्याची ना, ते बघितलं आम्ही इथून मागचे सुद्धा चार पाच गाठी ना वासरू लय पळत आहे, म्हणजे लयच दमक आहे त्या वासरात, लय दम आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कारण टायगर संघ पळणं काय सोपं नाही, पण वासरू पुरून उरते, म्हणजे चांगलं पळते, खूप पळते.
हम्म. तिथून पुढंच म्हणजे नियोजन कोणत्या घाटात पाहिलं होतं प्रत्यक्ष का काय असं काय?
होतं ना आता राजू शेटचं आमचे म्हणजे असे म- बोलणं चालणं असतं, मयूर शेट आणि ते संघ असतात, त्याच्यामुळे ते त्यांच्यात बोलणं झालं ना, आपण पण बघत होतो वासरू चांगलं पळत होता.
चर्चा होती म्हणायची. हम्म. बाबू दादा, आता टायगर बरोबर आहे तुम्ही आज.
हा,
टायगरचं नियोजन आज केलंय आणि सेकंड तोड कार्यक्रम केलाय टायगरनी. काय सांगशाल टायगर बद्दल किंवा बैल कसा आहे काय?
टायगरचा नादच नाही करायचा, तो संघर्ष योद्धा आहे गाड्या क्षेत्रातला.
हम्म. हा.
अति सगळ्यात मोठा संघर्ष म्हणजे टायगर शेट आहे.
हम्म. पण ह्या संघर्षातून बाहेर काढायला तुम्ही आता सगळ्यांनी सहकार्य केले, कसं कसं काय काय सहकार्य केलं कृष्णा शेटला?
सहकार्य त्यांना ज्यावेळेस काय वाटन त्यावेळेस फोन आला तर त्यांना जे योग्य सल्ला आहे, मी किंवा आम्ही असो किंवा दादा असो, निलेश दादा किंवा इतर सगळे सहकारी, टायगरसाठी काय करता येईल, आता लागले किंवा काय झाले त्याच्यासाठी काय करता येईल, सगळ्या गोष्टी करून हे.
हम्म. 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 एवढा का जीव टायगर वरती?
अहो कृष्णादाचा मालक की दिलदार आहे कृष्णादादा, त्याच्यामुळे काय अडचणच नाही काय गोष्टीची.
हा. हम्म, हम्म, हम्म. आजच्या बारीबद्दल काय सांगता? आता आजचं नियोजन मला कळतंय का बाबा बाबू तात्यानेच केलंय सगळं नियोजन.
आजचं नियोजन काय आले, सगळे मित्र परिवार आहे, त्याच्यामुळे काय अडचणच नाही कुठं.
हम्म.
राजू शेटनी फोन केला, कृष्णादाला एका शब्दावर तयार आहे.
हम्म.
नियोजन आधीच झालेलं होतं, पण बैलाच्या पायाला लागल्यामुळे नियोजन मागल्या हा पाठीमागे दिसलं नाही तुम्हाला, त्याच्यामुळे बिरदवडीला अजून पण प्रॉब्लेम होता थोडा, पण बैल चालून पाहिला, पायाला ओके वाटलं म्हणून मग नियोजन झालं.
थोडा लेट झाला म्हणायचं. हम्म, हम्म, हम्म. हम्म. लंपी योद्धा डॉक्टर संतोष दादा वायाळे, काय सांगशाल टायगरच्या संघर्षाबद्दल? आज तुम्ही जवळून पाहिलाय किंवा काय काय प्रॉब्लेम आहे, अडचणी काय काय सांगशाल?
कसं असतं माहितीये का, टायगरनी ज्यावेळेस म्हणतात ना शेवटच्या बॉलला सिक्स कसा मारावा, तो या टायगर कोण शिकावा असं आहे.
हम्म. <laughs>
म्हणजे मॅच ज्यावेळेस आटीतटीची चालती आणि विनिंगला असा रन शिल्लक आहे आणि एकच बॉल शिल्लक आहे, त्यावेळेस टायगर ती त्याची लकब आणि तो स्वतःची ताकद दाखवतो आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तो सगळ्यांची मन जिंकून घेतो आणि खऱ्या अर्थाने आनंद तिथं साजरा होतो.
आउट
असा तो टायगर आहे. म्हणून त्याचं आज जे चाललेले टायगर टायगर सगळीकडे पुणे जिल्ह्यात, असा हा वेगाचा बादशाह टायगर आहे. आणि खरोखर बिचाऱ्याने खूप संघर्ष केलेला आहे आणि मालकांनी पण अतिशय जीवापलीकडे त्याला जपला. म्हणजे ज्या ज्यावेळेस टायगरचा जो संघर्ष येतो त्यावेळेस त्या मालकाचा सुद्धा तितकंच त्याचा सहभाग असतो आणि ती जी त्या जी संघटना आहे त्या संघटनेचा जीव त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे तो मालकाला कधी नाराज करत नाही, असा तो टायगर आहे.
सहभाग असतो. हा. आता तुम्ही एक पशुवैद्यकीय अधिकारी किंवा काय आहे, काय पाहता टायगर मध्ये वेगळापणा काय दिसला तुम्हाला जवळून?
नाही आता काय माहिती, तो त्याच्या गुणातूनच त्यांनी दाखवून दिलेला आहे. एक तर विशेष म्हणजे त्याचा कलर, हा कलरच त्याचा दाखवून देतो का माझ्या जिगर किती आहे.
हम्म.
त्याच्यामुळे निश्चितच टायगरला शंभर पैकी शंभर मार्क आहेत, विशेष नाही काही.
बाकी हम्म. तुम्ही एक वेगळा प्रश्न विचारीन आता टायगरची, म्हणजे मी भरपूर जणांकडून ऐकलं बाबा शिंग हे मेन पार्ट आहे बैलाचं, त्यांनी फरक पडतो पाळण्यात वगैरे, पण टायगर मी तर म्हणतो शिंग जशी क- हे झाली तसं अजून त्याचं स्पीड वाढत चालले.
हम्म हम्म म्हणूनच मी सांगतो ना, त्याच्यामध्ये इतकी जिद्द आहे ना का ती जिद्दच त्याला आणि त्या त्याला माहिती आहे आता अ, त्याच्यावर जे ब- सर्व बैलगाडा मालकांचं प्रेम किंवा बैलगाडा शौकीनांचं प्रेम आहे, तुमच्या आमच्या सारख्यांचं प्रेम आहे, हे प्रेमाला तो निश्चित अ, योग्य न्याय देतो.
हा.
त्याच्यामुळं मला शिंग असू नाही तर नसू, मला त्याच्याशी काही फरक पडत नाही.
हम्म.
मला फक्त पळायचे आणि मला तो मान पटकवायचा हे त्याच्या डोक्यातलं टार्गेट आहे.
हम्म, हम्म. तर दादा जाता जाता आता कृष्णा दादा तुम्ही शेवटचा प्रश्न. कृष्णा दादा, आता मला एक सांगा, टायगरनी माझ्या मते तर भरपूर काय तुम्हाला दिलं, नाव दिलं, सगळे काय प्रसिद्धी पुणे जिल्हा, नगर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रात प्रसिद्धी तुम्हाला त्यांनी दिली. आता जाता जाता शेवटची काय अपेक्षा आहे, अजून काय राहिले बाबा टायगर कोणी मिळवायचे?
पूर्ण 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 अपेक्षा टायगरनी पूर्ण अपेक्षा सगळ्या पूर्ण केल्या.
हम्म.
अशी कोणतीच अपेक्षा ठेवली नाही की त्याच्याकडून पूर्ण अं, करायची त्यांनी ठेवली.
हम्म, हम्म,
तो चार वर्षे कंटिन्यू घाटाचा राजा राहतो, एक दोन नंबर फायनल मध्ये राहतो. ह्याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे आपल्याला तरी?
हम्म, हम्म. अं, मित्रांनो, हा होता टायगर. एक थोडक्यात मुलाखत घेतली. आजच्या फायनल साठी शुभे- शुभेच्छा आहे तुम्हाला. एक नंबर फायनल होईल, सदिच्छा शुभेच्छा आणि मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.